शतकात पदार्पण केले. आज तंत्रज्ञानामधून बरीच प्रगती केली, पण ही प्रगती करताना आपण निसर्गाचा विचार केला का? तर नक्कीच नाही.
बघा ना, तंत्रज्ञानाची किमया म्हणजे ई पुस्तक. अहो, ई पुस्तकामुळे आपल्याला हवे ते पुस्तक आपल्या मोबाईल किंवा संगणकावर सहज उपलब्ध होते. त्यामुळे पुस्तकांसाठी जी पाने लागतात ती पाने तयार करण्यासाठी वृक्षतोड करण्याची गरजच नाही.
तंत्रज्ञानातून ई पुस्तकाचा शोध लागला खरा, पण ई पुस्तक ज्या मोबाईलवर किंवा संगणकावर उपलब्ध होते त्या मोबाईलचा किंवा संगणकाचा वापर करून आपण कंटाळतो किंवा ते गॅजेट न दुरुस्त झाल्यास ते गॅजेट आपण कचऱ्यामध्ये फेकून देतो. मग हा कचरा मातीत विघटन न झाल्यास ते गॅजेट आपलं निसर्ग वाचू शकत नाही.
ह्या तंत्रज्ञानामुळे ई लर्निंगची सुविधा उपलब्ध झाली आहे. ई लर्निंगमुळे आपल्याला घर बसल्या शिक्षणाची सुविधा उपलब्ध झाली आहे. त्यामुळे दळणवळणाच्या साधनांचा वापर कमी होते व प्रदूषणही कमी होते व इंधनाची बचतही होते.
ई लर्निंग ही तंत्रज्ञानाची किमया आहे खरी, पण ई लर्निंग व्यवस्थित येण्यासाठी आवश्यक असते ती म्हणजे रेंज, अर्थातच नेटवर्क. नेटवर्क हे व्यवस्थित येण्यासाठी उभारले जातात टॉवर. टॉवरमधून निघणाऱ्या चुंबकीय लहरींमुळे आज पक्ष्यांची संख्या कमी होत आहे. अशीच पक्ष्यांची संख्या कमी होत गेली तर आपलं निसर्ग चक्र नक्कीच बिघडणार. हे एका 2.0 पिक्चर मधल्या अक्षय कुमारच्या भूमिकेतून सादर केले आहे.
तंत्रज्ञानाने आज एवढी प्रगती केली आहे की वैद्यकीय क्षेत्रात लेझर शस्त्रक्रिया विकसित झाल्या आहे. त्यामुळे वैद्यकीय कचऱ्याचे प्रमाण कमी होऊन निसर्गाची हानी कमी होण्यास मदत होते.
तंत्रज्ञानाने आज वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा प्रगती केलेली आपण पाहतो. वैद्यकीय क्षेत्रात वापरण्यात येणारा हा लेझर म्हणजेच किरणे. सूर्यापासून निघणाऱ्या किरणांपासून आपलं रक्षण करणाऱ्या ओझोन वायूच्या थराला धोका पोचत आहे. हा थर विरळ होत गेला तर पृथ्वीवर जीवसृष्टीच राहणार नाही.
तंत्रज्ञानामुळे एखाद्या नैसर्गिक आपत्तीची माहिती आधीच उपलब्ध होते. त्यामुळे संबंधित क्षेत्रातील माणसे, यंत्रणा तत्पर व सतर्क राहतात. ह्या पूर्वसूचनेमुळे ती आपत्ती येऊन गेल्यानंतर निसर्गाची हानी कमी होण्यास मदत होते. उदाहरणार्थ चक्रीवादळ, भूकंप इत्यादी हवामान खाते अगोदरच कळवते.
तंत्रज्ञानामुळे नैसर्गिक आपत्तीची पूर्वकल्पना मिळते, मात्र त्याच पूर्व बचाव किंवा नैसर्गिक हानी थांबलेली नाही.
एवढा हा पसरलेला अथांग खोल समुद्र, ह्या समुद्राच्या तळाशी खनिज तेल कुठे आहे हे केवळ तंत्रज्ञानाच्या शोधाने लावलेल्या साधनांच्या सहाय्याने सहज शोधता येते. त्यामुळे समुद्रामध्ये ठिकठिकाणी खनिज तेलाचे साठे शोधण्यासाठी लागणारा वेळ वाचतो. तसेच हे साठे शोधण्यासाठी जी साधने वापरली जातात त्या साधनांसाठीच्या इंधनाचा गैरवापर टळून निसर्गाला हातभारच लागतो.
खनिज तेलाचे साठे शोधण्यासाठी जी तंत्रसामग्री वापरली जाते त्यांचा महाभयंकर आवाज व हे तेल बाहेर काढण्यासाठी उभारण्यात आलेली यंत्रे यांच्या तेल गळतीमुळे आज समुद्र जीवांना, वनस्पतींना धोका पोचून निसर्गाचा ऱ्हास होत आहे.
आज तंत्रज्ञान एवढे पुढे गेले की याचा प्रभाव शेतीच्या क्षेत्रातही पाहायला मिळतो. आज शेतीच्या कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेता येत आहे.
तंत्रज्ञानाने विविध प्रयोग करून कमीत कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पन्न घेता येते. हे उत्पन्न जास्त घेण्याच्या हव्यासापोटी व रासायनिक खतांचा एवढा वापर करत आहोत की हळूहळू जमीन नापीक करत चाललो आहोत.
औद्योगिक क्रांतीनंतर कारखानदारी वाढली. कारखान्यामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान वापरून एवढी प्रचंड लोकसंख्या असून सुद्धा कसलीही कमतरता जाणवत नाही.
प्रचंड लोकसंख्येला कसली कमतरता जाणवत नसली तरी त्या मोठ्या प्रमाणात उभ्या होणाऱ्या कारखान्यांना वृक्षतोड होत आहे. वृक्षांच्या कमी होत जाणाऱ्या प्रमाणामुळे अनेक समस्या निर्माण होत आहेत. वृक्षांच्या कमतरतेमुळे हवा प्रदूषित होत आहे. कारखान्यामधून निघणारा धूर हा आकाशात दूरवरही पोहोचलेला आपल्याला दिसत आहे. ह्या वायू प्रदूषणामुळे निसर्ग धोक्यात याचा राहील का?
ह्या तंत्रज्ञानाचा आविष्कार म्हणजे अणुऊर्जा. अणुऊर्जेचा वापर विविध क्षेत्रामध्ये पाहावयास मिळतो. उदाहरणार्थ वीज निर्मिती, अणुबॉम्ब, शेती इत्यादी. अणुऊर्जेमुळे वायू प्रदूषणही कमी होते.
अणुऊर्जेमुळे वायू प्रदूषण कमी होते, पण ह्या अतिरेकाचा परिणाम म्हणून हिरोशिमा व नागासाकी सारखी शहरे आपणासमोर आहेतच. त्यामुळे निसर्गाची हानी किती होईल हे काही वेगळे सांगायला नको.
धन्यवाद.